जय महाराष्ट्र. महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शिंदेगटात मोठे बंड, तसेच भाजपमध्येही या नेत्यांनी दिला राजीनामा. शिंदेगटात शहर अध्यक्ष अध्यक्षांसह अनेक नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती टीका करत आपल्या पदाचा दिलाय राजीनामा. बघूया काय आहे महत्त्वाची अपडेट. सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत त्यांच्या पक्षातील काही नेत्यांनी त्यांच्या विरोधात आंदोलन करून त्यांचे पुतळे जाळत सध्या त्यांचा जाहीर निषेध केला आहे. कारणही तसंच आहे. मित्रांनो, यामध्ये शिंदेगटातील इंदापूरचे शहराध्यक्ष देवकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. तसेच जालन्यातील परतूरचे शहराध्यक्ष भाजपचे यांनी देखील आपल्या पदासह संपूर्ण पदाधिकाऱ्यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं आहे. नेमकं कारण काय? सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचे लोण फिरत असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा अध्यादेश काढत त्यांना आरक्षण दिले, ओबीसी समाजाचा घात केला म्हणत शिंदेगटातील शहराध्यक्षांनी तसेच भारे भाजपच्या नेत्यांनी आपल्या पदाचे राजीनामा देत सरकारला धारेवर धरलं आहे. त्यामुळेच अनेक नेते पुढील काळात भाजपची आणि शिंदेगटाची साथ सोडणार असल्याचं या नेत्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात भाजपची मोठी पंचायत होऊ शकते असंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.